श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. राशीनुसार तुमचे इष्टदेव कोण आहे नक्की पहा. इष्टदेव यांची कृपा असेल तर काय होतं? राशीनुसार इष्टदेव तुम्हाला देखील माहीत आहे का? कधी विचार तरी केला आहे का की कोणत्या देवाची कृपा ही तुमच्या आयुष्यावर जास्त असते? कोणत्या देवतेची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, सुख, समृद्धी आणि यश येतात? हिंदू धर्मात 33 कोटी देवता आहे, पण तुमच्यासाठी योग्य इष्टदेव कोण? हा प्रश्न अनेकांना पडतो. तर प्राचीन ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार राशी आणि ग्रहांच्या प्रभावानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी एक खास असा इष्टदेव असतो आणि ज्याची उपासना केली जाते. जीवन खूपच आनंददायी आणि फलदायी बनतो जर योग्य प्रकारे पूजा केली तर. तर आजच्या या खास प्रवासात राशीनुसार तुमचे इष्टदेवता कोण आहे तर तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिली रास म्हणजे मेष रास. पहिलं मेष राशीकडे पाहूया. या मेष राशीतील लोकांचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे, जो साहस आणि ऊर्जा यांचा प्रतीक मानला जातो. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि श्रीराम आहेत. श्रीराम आणि हनुमानजींची पूजा केल्यानं मेष राशीतील लोकांना त्यांच्या कामात यश आणि आत्मविश्वास मिळतो. शिवाय माता शैलपुत्री आणि माता सरस्वती देखील त्यांची आवडती देवता आहे. जर मेष राशीतील लोक नियमितपणे हनुमान चालिसा वाचतील किंवा मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करतील तर ते जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतात आणि यशस्वी देखील होऊ शकतात. दुसरी रास म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र ग्रह प्रेम आणि सौंदर्याचा कारक मानला जातो. या राशीतील लोकांसाठी माता दुर्गा ही आवडती देवी आहे. दुर्गा मातेची पूजा केल्यानं वृषभ राशीच्या लोकांना प्रेम, समृद्धीचा आशीर्वाद मिळतात. शिवाय देवी लक्ष्मी आणि देवी ब्रह्मचारिणीचीही या राशीतील पूजनीय देवता आहे. या राशीचे प्रमुख देव म्हणजे भगवान विष्णू. जर वृषभ राशीचे लोक नियमितपणे माता लक्ष्मीची पूजा करतील तर त्यांना सुख आणि समृद्धी मिळेल. विशेषतः शुक्रवारी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीची आराधना केल्यास आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती प्राप्त होते. मिथुन राशीचा स्वामी हा बुध ग्रह आहे, जो बुद्धिमत्ता आणि संवादाचा देव आहे.
या राशीतील लोकांचे आवडते देव म्हणजे भगवान गणपती आणि भगवान विष्णू. भगवान गणपती हे विघ्नहर्ता मानले जातात. त्यांचे आशीर्वाद मिळाले तर मिथुन राशीच्या लोकांचे ज्ञान आणि बुद्धी वाढते. शिवाय माता चंद्रघंटा आणि माता भुवनेश्वरी देखील या लोकांच्या पूजनीय देवी आहे. बुधवारी भगवान गणपतींची पूजा करणं फार फायद्याचं असतं. गणेश चालिसा पठण करणं आणि बुध ग्रह शांत राहण्यासाठी हिरव्या रंगाचा वापर जास्त करणं मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप उपयुक्त ठरतं. चौथी रास कर्क राशी. कर्क राशीचे लोक यशस्वी होऊ शकतात. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे, जो मन आणि भावना नियंत्रित करतो. या राशीतील लोकांचे आवडते देव भगवान शिव आहेत. शिवजींची पूजा केल्यानं कर्क राशीच्या लोकांना मानसिक शांतता, भावनिक स्थैर्य आणि आध्यात्मिक ताकद मिळते. शिवाय देवी काली आणि माता सिद्धिदात्री ही या राशीच्या पूजनीय देव्या आहेत. सोमवारी भगवान शिवाची पूजा करणं आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणं कर्क राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर असतं. यानंतरची रास आहे ती सिंह राशी. सिंह राशीबद्दल सांगायचं झालं तर सिंह राशीचा स्वामी हा सूर्य आहे, जो आत्मविश्वास आणि यशाचं प्रतीक आहे. या राशीतील लोकांचे आवडते देव भगवान हनुमान आणि देवी गायत्री हे आहे. हनुमान चालिसा वाचल्यानं या राशीतील लोकांना धाडस आणि ताकद मिळते. गायत्री मातेच्या पूजा केल्यानं मानसिक शांती आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. माता पितांबरा आणि माता कालरात्री यांची आराधना देखील फायदेशीर आहे. रविवारी सूर्यदेवाला पाणी अर्पण केल्यानं आरोग्य आणि यश प्राप्त होतं. सहावी रास कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. या राशीतील लोकांचे आवडते देव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहे. देवी दुर्गा आणि माताश्वरी यांची पूजा लाभदायक आहे. देवी लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या कृपेने सुख समृद्धी होते. आर्थिक स्थिरता साधायची असेल तर बुधवारी गणपतीची आवर्जून पूजा करा. यानंतरची रास आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी बुधग्रह खूप महत्त्वाचा आहे. तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहे. या राशीचे इष्टदेवी माता दुर्गा आहेत. दुर्गा माताची पूजा केल्यानं जीवनात संतुलन, शांती आणि समृद्धी येते. लक्ष्मी देवी, ब्रह्मचारिणी आणि श्रीविद्या यांची पूजा देखील फायदेशीर ठरते. शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करून पांढरे फूल अर्पण करावीत. वृश्चिक राशीसाठी मंगळ ग्रह हा स्वामी आहे.
आणि या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान राम आहेत. हनुमान आणि श्रीराम यांची पूजा केल्यानं वृश्चिक राशीच्या लोकांना साहस आणि शक्ती मिळते, संरक्षण आणि यश मिळतं. देवी काली आणि माता सिद्धिदात्रीच्या पूजेमुळे मंगळवारी हनुमान चालिसा वाचल्यानं शुभ फळ मिळतं. 9 धनुराशीचं नववे रास आहे ती धनुराशी. धनुराशीचा स्वामी गुरु बृहस्पती ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं जीवनात समृद्धी आणि ज्ञान प्राप्त होतं. गुरुवारी भगवान विष्णूंची आराधना केल्यानं मनोकामना पूर्ण होतात. दहावी रास आहे मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनिग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहेत. शनिवारी हनुमानजींची पूजा करावी. माता काली आणि सिद्धिदात्री देवीची पूजा केल्यावर आध्यात्मिक प्रगती होत असते. यानंतरची रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. या राशीचे इष्टदेव म्हणजे भगवान हनुमान आणि भगवान शिव आहे. शनिवारी हनुमानजींची पूजा केल्यानं शक्ती, स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचा स्वामी बृहस्पती म्हणजे गुरुग्रह आहे आणि या राशीचे इष्टदेव म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्यानं ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती होते. जर तुला तुझी राशी माहीत नसेल, जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर जन्म महिन्यानुसार तुझा इष्टदेव जाणून घे. जसं की जानेवारी ते नोव्हेंबर या महिन्यापर्यंत भगवान शिव किंवा गणपती, फेब्रुवारीमध्ये भगवान शिव, मार्च आणि डिसेंबरमध्ये भगवान विष्णू, एप्रिल, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये गणपती, मे आणि जूनमध्ये माता भगवती, जुलैमध्ये भगवान विष्णू आणि गणपती. जन्मवारानुसार इष्टदेव असतात. ज्यांना जन्मवार माहिती आहे पण वेळ माहीत नाही त्यांच्यासाठी इष्टदेव असे असतील. रविवार भगवान विष्णू, सोमवार भगवान शिव, मंगळवार भगवान हनुमान, बुधवार भगवान गणपती, गुरुवार भगवान शिव, शुक्रवार माता लक्ष्मी, शनिवार भगवान भैरव. ज्यांना जन्मवेळ माहिती आहे त्यांच्यासाठी जन्मकुंडलीतील पंचस्थान पाहून इष्टदेव ठरवतात. पूर्वजन्मातील संचित कर्म, ज्ञान आणि धर्म आणि इष्टदेवता दाखवतात.
अरुण संहितेनुसार माणसाच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार ग्रह आणि देवता त्याला शुभ शुभ असे फळ देत असतात. तुमच्या इष्टदेवतेची योग्य आराधना केल्यानं जीवनात यश, सुख, समृद्धी येते. तर मित्रांनो, आपल्या राशीनुसार आणि श्रद्धेनुसार योग्य इष्टदेवतेची पूजा केल्यानं जीवनात सकारात्मक ऊर्जा, सुख आणि समृद्धी मिळते. प्रत्येक ग्रह आणि देवतेचे आपले महत्त्व असते. त्यांची कृपा मिळवण्यासाठी योग्य श्रद्धा आणि भक्ती गरजेची असते. आपल्या इष्टदेवतेची नित्यपूजा, मंत्रजप आणि सेवा केल्यास जीवनातील सगळे अडथळे दूर होतात. आध्यात्मिक विकास वाढतो, आत्मविश्वास वाढतो, मनाला शांती मिळते आणि आध्यात्मिक उन्नती देखील होते. आपण श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची उपासना केली तर नक्की त्याचा आशीर्वाद आपल्याला आयुष्यात राहतो. आशा आहे की ही माहिती तुम्हाला इष्टदेवाची आराधना करण्याचा योग्य मार्ग दाखवेल. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. आपल्या इष्टदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. धन्यवाद. श्री स्वामी.